नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील गट ब अराजपत्रित तसेच गट क व ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सर्वसाधारण बदली प्रक्रिया राबवण्याबाबत राज्य शासनाकडून दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सर्वसाधारण बदल्या सन 2024 करिता गट ब अराजपत्रित संवर्ग, गट क संवर्ग व गट ड संवर्गाकरिता राबवण्याबाबत सर्व विभागीय आयुक्त व सर्व जिल्हाधिकारी यांच्याप्रती महसूल व वन विभागामार्फत दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की निवडणूक आचारसंहितेमुळे महसूल विभागाच्या गट ब अराजपत्रित संवर्ग, गट क संवर्ग व गट ड संवर्गाच्या माहे एप्रिल व मे महिन्यात होणाऱ्या सर्वसाधारण नियतकालिक बदल्या झालेल्या नाहीत. आता गट ब अराजपत्रित संवर्ग, गट क संवर्ग व गट ड संवर्गात बदलीसाठी पात्र असणाऱ्या कर्मचाऱ्यांची महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियम व शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 मधील नियम 4 उपनियम 4 नुसार सदर कर्मचाऱ्यांच्या बदल्या दिनांक 15 ऑगस्ट 2024 पर्यंत करण्याची कार्यवाही करावी असे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.